हॅलो, आज माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आम्ही नाश्त्यासाठी मुलांसाठी बघा ढोकळा तयार करणार आहोत. हे बघा आता ढोकळ्याचं साहित्य दोन वाट्या आणि दोन इनोच्या पुड्या घेतल्या आणि बघा लिंबू सत्व, हे फोडणीसाठी जिरे मोहरी, हे आपल्या चवीपुरतं मीठ, दोन चमचे साखर आणि कलरण्यासाठी आपला हळद. इकडे फोडणीसाठी कढीपत्ता, चार पाच मिरच्या, कोथिंबीर आणि लसूण, तेल. आणि आता हे आपण जेव्हा मिक्स करून लावणार नाही, याने सगळं एकत्र जीव करून घेणार आहे त्याचा. आणि मग ह्या ताटं तयार केले, याच्यामध्ये ठेवणार आहोत आपण दोन्हीच्यामध्ये. बघा हे सगळं साहित्य ढोकळ्याचं आणि झाल्यावर मी तुम्हाला दाखवते.
मिरची हळद टाकली.
हे बघा आता हां, हे चवीपुरती हिरवी मिरची, लसूण आहे ना वाटून टाकलं त्याच्यामध्ये.
चवीपुरती
तर बघा ते टाक, हां लिंबू सत्व टाकलं दोन चमचे छोटे, दोन चमचे साखर, हां
हळद हळद लिंबू सत्व, साखर चवीनुसार, चवीपुरतं मीठ.
चवीपुरतं मीठ टाकलं.
आता हे पीठ मिक्स करून घ्यायचं
हां आता पीठ मिक्स करून घेते ते.
एकजीव होईपर्यंत.
एक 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 जीवपर्यंत करायला लागतं सगळं. एक त्याच्यामध्ये राहतं कामा नाही गुठळी, म्हणजे छान फुगतो पण ना. इकडे पाणी गरम करायला ठेवले.
त्याला पंधरा मिनटं भिजू द्यायचं आपण.
हां
पंधरा मिनटं भिजू द्यायचं.
हां पंधरा मिनिट भिजू देते आता.
त्यानंतर आपला ढोकळा तयार, इन्स्टंट ढोकळा.
हां बघा आता याच्यात करता करते वेळी दोन चमचे तेल टाकून घेतलं. आता ते स्टँड लावणार आहे. बघा ते ओतून घेते, दाखवते तुम्हाला. दोन चमचे तेल टाकून पुन्हा एकजीव करून घेतलं त्याला.
असं पीठ तयार करायचं.
हां असं पीठ तयार केलं. जास्त घट्ट नाही, जास्त पातळ नाही, मीडियम. विनोची शेवटी विनोची पूड टाकली, दोन टाकलं, दोन वाट्याला दीड, तर दोन वाट्या पीठ होतं, त्याला दीड वाटी, दीड पुडी, <clears throat> एक पुडी पूर्ण आणि एक अर्धी पुडी टाकली विनोची.
दीड दीड थोडंसं पाणी.
पुन्हा ते एकजीव करून घेते आता टाकून, त्याच्यामुळे जाळी पण छान पडते. छान पीठ
तिला गिलास भर घे त्याच्यात.
बघा आता टाकते, टाकून घ्यायचे ताटामध्ये. थोडी जागा ठेवायची म्हणजे फुगतात ना. आता उद्या इडली करा, इडली पण दाखवते तुम्हाला मी.
हे म्हणजे तिची सून म्हणजे माझी भाची पण आहे. हा आणि
नवनी विमान जाते आणि दाखवून.
दाखवलं का बघा. आता स्टँडमध्ये लावते ती. हे बघा, तीन बसतात ना तिथे.
हं,
हां, हे बघा, असं स्टँड आहे, छान त्याचं प्लेट आहे त्या. हे बघा, आता ते ठेवणार आहे त्याच्यामध्ये. वीस मिनटं ठेवायचं, वीस पंचवीस मिनटं ना गं. हां, ठेवणार, झाकण ठेवलं. आता झाल्यावर दाखवते मला मी.
पाच मिनटं फुल ठेवायचा, नंतर बारीक.
हां, पाच मिनटं फुल, नंतर मीडियम. हे बघा, आता असं असा प्रकार करून झाला. बघा किती छान स्पंजी स्पंजी झाला आहे. स्पंजी झाला आहे सगळा, मस्त झाला आहे. नंतर फोडणी टाकली, फोडणी ठेवली आता. हे बघा, खूप छान झाला आहे, फुगला पण खूप छान तो. जाळी पडली छान झाली नाही का, अशी छानपैकी जाळी पडली.
हं.
बघा, दोन वाट्याचा किती चार पेट्या झाल्या. आता वरून फोडणी घातली, कढीपत्ता, मोहरी, जिरे, मिरची टाकायची, आपल्या आवडीने टाकायचं, काय टाकायचं ते. तिने मिरची मिक्सरमधून काढून टाकली, लहान मुलं खात नाही ना.
झाला आपला ढोकळा तयार.
तसंच मला मुलांना सुट्टी आहे ना, मग चहाचा नाश्ता असा छान होतो मुलांना. बघा असं झालं आहे आता. हे बघा, अशी छान जाळी पडली. मग जवळून दाखवते मी. बघा,
खाऊन बघितलं आता.
आम्ही आता खाल्ला. बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब जरूर करा. ओम साईराम. झाला बघून तुमचा असा एकदा नक्की करून बघा आणि आवडल्यास कमेंटमध्ये करा.